हॅलो फ्रेंड्स, तर आता आपण रेग्युलर ब्लॉग अपलोड करायला स्टार्ट केला आहे. तर हे काही पेंडिंग ब्लॉग आहेत जे की मी अपलोड केले नव्हते. तर आज होतं सेलिब्रेशन आणि अ, त्याचीच ही सगळी तयारी चालू झाली होती. तर सेलिब्रेशन कसलं आहे तुम्हाला पुढे समजणारच आहे. तर हे बघा, अ, इकडे यूट्यूबचे माझे one lakh follower subscriber complete होणार होते आणि त्याच्याच आनंदामध्ये अ, हे सगळं सेलिब्रेशन चालू होतं. पण सबस्क्रायबर इतके हळूहळू वाढत होते, तर मी वेट करत होते आणि फायनली माझे वन लॅक सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि मी खूप जास्त हॅप्पी झाली. पण चुकून माझ्याकडनं हे थोडंसं तोंडावर आलेलं, म्हणजे हे जे मी फोडलं ना ते माझ्या तोंडावर आलेलं आणि मला चटका बसला, म्हणून मी ते सोडून दिलं. पण खुश पण तेवढीच होती.
आणि
इकडे या फायर गनने तर वेगळंच हे केलेलं, ते ज्याने पकडलेलं त्याने पूर्ण चेहऱ्यावरच पकडलं होतं, म्हणून तर काय अजूनच जास्त घाबरून गेली.
आणि
मला झालेली खुशी काय जास्त वेळ टिकणार नव्हती, मला तर अजिबातच माहीत नव्हतं. कारण यांनी त्याच्यानंतर मला लगेच साफसफाईला लावलं होतं, का तर तुझं सेलिब्रेशन केलं तर तू सा साफसफाई करून घेशील. मग मग काय लागली कामाला. आणि इकडे इशू माझ्यापेक्षा पण जास्त, म्हणजे कुणालची भाची आहे आणि ती माझ्यापेक्षा पण जास्त एक्सायटेड होती, कारण तिला सिल्वर बटनची इतकी घाई झाली होती आणि मला दररोज बोलत होती की सिल्वर बटन आल्यानंतर माझ्याकडेच सगळ्यात पहिले घेऊन ये. तर मग मी तिला बोलली हो. आणि इकडे माझी साफसफाईसुद्धा इतक्या जोरात चालू होती, कारण त्यानंतर आम्हाला जायचं होतं अं, मामांनी घेतलेल्या गाडीच्या डिलेवरीसाठी. सो आम्ही निघालो दुपारी दोन वाजता आणि पोहोचलोसुद्धा. तर गाडीची डिलेवरी थोडीशी लवकर भेटणार होती असं आम्हाला कळालं होतं, पण जाता करता ट्रॅफिकमुळे खूप जास्त उशीर झाला आणि तिथे गेल्यावर कळालं की नाही थोडासा उशीरच होणार आहे. तर म्हटलं बरं झालं. तर तोपर्यंत आम्ही क्रियांशला इकडे खेळवत होतो. तिथे शोरूममध्येच एक पाळणा ठेवला होता, म्हटलं आहे फ्रीमध्ये तर घ्यावं खेळून, तर आम्ही खेळून घेत होतो. त्यानंतर मग गाडीची डिलिव्हरीचा टाईम झाला आणि सगळेजण मस्त रेडी झाले होते आणि पूजा करत होते. तर मग सगळ्यांनी मोठ्या लोकांनी पूजा करून घेतल्यानंतर मग आमचा नंबर होता, मग मी सुद्धा पूजा केली आणि मग येत आम्ही सगळे निघालो. बऱ्याच वेळ तिकडे पूजा फोटोशूट वगैरे झाल्यानंतर मग आम्ही अ, निघालो पुण्याला येण्या सॉरी घरी येण्यासाठी. आणि आता बऱ्यापैकी अ, सायंकाळ झाली होती आणि खूप जास्त भूक लागली होती, कारण सकाळपासून जी धावपळ चालू होती त्यामुळे जेवणाकडे लक्षच गेलं नव्हतं. म्हणून येताना मग पाणीपुरी खाल्ली आणि मग घरी आली. मला पाणीपुरीशिवाय दुसरं काही आवडतच नाही. सो आपला आजचा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाणीपुरी कोणाला कोणाला आवडते.